आणतो ए अंत आणतो आणू ए आणू पोरानो उठा की सर, उठा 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 उठा, चला व्यायाम करायला जायचं, उठा. तुझी झोप नाही झाली? अभ्यास केला होता का कालचा सगळा? हा
नाही केलं सरांनी दिलेला.
सरांनी दिलेला सगळा केला का? तू काल शाळेत गेलती का? अनु ए अनु पटकी बाई उठा, चला मोबाईल ठेव तिकडं, चला फिरायला जायचं ना अनु, फिरायला जायचं का? चला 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 चला, इथं ठेव, खिशात ठेवते माझ्या, शाबास. चला फिरायला चला म्हणा. दीदीला उठव, दीदीला, दीदी उठत नाही बोल.
माझा पाय लागते. हो.
चला आणू दीदीला उठ की, उठ दिदा, दीदी उठ, थोडं फिरायचं असते थोडं, उठ उठ उठ, चला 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 चला, अभ्यास करायचा आहे, चला शाळेला जायचं अजून, चला. म्हणाली काय उठून? चला.
पाणी चालू, बटन चालू नव्हतं काय? आता केलं. पाईप तापलं नाही पाणी.
आ हा तापलं नाही का?
पाणी तापलंच नाही.
बटन चालू केलं नसेल, आता केलं असेल.
बाय.
उठ किती बाय. मला फक्त तिकडून आवाजानं उठून आले.
शाळा मुळेशकर सांगितली होती आणि 1, 2, 10 पर्यंत सांगितली होतं.
लिहिलं का सगळं तो? सरांना जेवढं सांगितलं तेवढं लिहिलं का? मुळाक्षर 1 2. तुला काय सांगितलं तुम्हाला काल?
आम्हाला म्हणलं सर.
मोबाईल पाहतो.
आ?
मोबाईल टाकतो.
मोबाईलात पाठवतो सांगितलं होतं का? मग काय मोबाईलात बघितलं नाही का कोणा कोणा?
आलाच नाही.
हा.
बघितलं होतं तेव्हा आला नव्हता तिचा. आमच्या टीचर म्हणले की ग्रुपला ऍड करते.
ग्रुपला नंबर मिळाला, ॲड केला का नाही?
उद्या आज करायचंय.
ग्रुपला ॲड करा ना, अभ्यास ग्रुपला टाकत जावा म्हणा. हो, काय काय ते म्हणजे इथं करून घ्यायला येतं या. चला.
कुठे येतोय?
वगैरे बायात आज कार्यक्रम आहे त्यांच्या बालकाचा, थेर वाजायला लागले, टेप लावलाय, मंडप लावलाय.
मी येणार.
हा.
मी.
4-5 वाजता शाळा करून आल्यावर. उठाय, चला उठा, चला. चल, काय दुखायला लागले?
चालू दुखायला लागले, काय दुखतंय?
आका चोळ कधी जरा.
दोनदा मी पाय सारखं चढायला लागलं.
खा खा खाली टेकव, खाली टेकव जरा, खाली टेकव.
हे नको.
खाली टेकव, खाली खाली गुडघा खाली टेकव. हां, गुडघ्यावर सोडून नको. लय सारखं कसं दुखतंय तुझं? काय झालंय?
इथं.
कुठं दुखतंय? हां, ते चोळ जातं.
इथं दुखतंय ना?
हो, चल, चालल्यावर होते सरळ. चल चल, अवघडलेलं असते. चल तिथं. दीदीला उठ म्हणाव, दीदीला उठ म्हणाव. चला. हो. हा.
आ कुठं आहे? आमचा जा महाग आहे, महाग हा मानते पळत. आ त्यात नाही महाग आहे ग, पाठीमाग आहे. काढलं चपले देत ना सगळं. उठा चला, त्यांच्यात कार्यक्रम आहे आज ग दोस्त.
एवढं लवकर
हा
देवाचं आहे का?
हा गाडी लॉक काढ, गाडीत असं गाडी लॉक काढा. हा खिडकीवर चावी आहे बघ. हा पळ पळ पळ. काय होतं खरंच असत. चपला तुला नीट ठेवा येत नाही का?
पप्पा.
आणि तो आज वगैरे आजी यात कार्यक्रम आहे वालगाचा.
लेझिम खेळते.
लेझिम बघाय भेटतंय, मटण असतंय.
अगं ही असं करते.
कसं खेळती लेझिम?
अगं अशी खेळते.
हा लाव.
मला येते.
हा
मला येते ते खेळायला. असं अगं अगं असं पुन्हा हे असं पुन्हा एकदा असं वर असं.
पुन्हा तिकडे लगेच.
असं बसते आता असं असं.
चला अंटो चप्पल आली आहे, आम्ही आता निघालोय फिरायला.
सवच घालते.
सवच घालते अंगठो, किती शाने आहे, चप्पल सवच घालते. चला बाय करा सगळ्यांनी.
Bye bye.
Bye कर.
Bye bye.